Good morning, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्लॉग असणार आहे माझं सकाळचं जे रुटीन असेल 6 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंतचं, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. सकाळची ही जी वेळ आहे ना, ती मला खूप जास्त आवडते, कारण ही वेळ मला स्वतःशी जोडत असते. मोबाईल न बघता अगदी शांत असं 5 मिनिट बसायला मला फार आवडतं. आणि असं बसत असताना ना मी स्वतःशीच प्रश्न विचारत असते की आज मी काही वेगळं करू शकते का, काही नवीन करू शकते का, आज मला काय असं नवीन शिकायला मिळेल. आणि या सगळ्या विचारांसाठी मला हा 5 मिनिटाचा वेळ अगदी पुरेसा असतो. अद्विकला आणि विजूंना टिफिन द्यायचा आहे, तर सर्वात अगोदर इथे मी पाणी तापायला ठेवलं आहे आंघोळीसाठी. आंघोळ आणि साईड बाय साईड जे रात्रीचे भांडे घासून ठेवले होते त्यांना व्यवस्थित लावून देते त्यांच्या जागेवर. आणि मग नंतर सकाळच्या ज्या आपल्या गोष्टी असतात त्या आटोपून मग जेवण बनवायला घेणार. तर मी फ्रेश होऊन आत्ताच बाहेर आले आणि आता किचनमध्ये बघते, भाजी बटाट्याची करायची आहे आणि चपात्या करायच्या आहेत टिफिनसाठी. आणि अद्विकला छोट्या डब्यासाठी ऑलरेडी मी भेळ बनवून ठेवलेली आहे, तर मी तीच त्याला देणार. त्याच्या अगोदर थोडंसं फ्रेश होते, म्हणजे मला काम करतानाही थोडा फ्रेशनेस जाणवेल. तर थोडीशी फ्रेश झाल्यानंतर मी किचनमध्ये आले आहे आता, आणि आता बटाटे चिरत आहे. खूप छोटे छोटे तुकडे करत असते मी बटाट्याचे, म्हणजे पटकन वाफेवर शिजले जातात आणि टिफिनमध्ये जेवण करत असताना पण ते बरोबर घेता येतात. घरामध्ये असल्यानंतर आपण थोडी मोठी साईज ठेवली तरी काही प्रॉब्लेम नसतो, पण टिफिनला देताना ना मी नेहमी अगदी छोटे छोटे तुकडे करत असते बटाट्याचे. आणि इथे आता चिरून झाला आहे बटाटा, तर पटपट फोडणी देऊन घेते. आणि साईड बाय साईड मी इकडे तवा पण वर काढून ठेवला आहे आणि पोळपाट लाटणं पण वर ठेवून दिलं आहे, कारण लगेच मग मी चपात्या बनवायला घेणार. स्वयंपाकघर पण ना म्हणजे एक प्रकारे आपलं ऑफिसच असतं, कारण खूप जास्त वेळ आपण स्वयंपाकघरामध्ये असतो. काय बनवायचं काय नाही याचं प्लॅनिंग सगळं आपलं सुरू असतं. आणि ह्या स्वयंपाकघरामध्ये मी फक्त जेवण नाही बनवत, तर एक ऊर्जा बनवत असते, अगदी प्रेमाने शिजवलेली पोळी भजीचा डब्बा मी माझ्या मिस्टरांना आणि माझ्या लहान मुलाला देत असते. आणि हे केवळ जेवण नसतं, तर ते फक्त असतं माझ्या मुलावरचं, माझ्या नवऱ्यावरचं आणि माझ्या घरावरचं प्रेम. आणि डबा बनवत असताना ना नेहमी किंवा जेवण बनवत असताना पण इतरही वेळी खूप सकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये असायला हवेत. कारण अन्न शिजवत असताना जे आपण विचार आपल्या डोक्यांमध्ये करतो, आपल्या मनामध्ये जे विचार चाललेले असतात, तेच विचार असं म्हणतात की आपल्या कृतीतून मग जेवण बनवत असताना ते जेवणामध्ये उतरतात आणि त्याच त्याच गोष्टींचे व्हायब्रेशन्स जो ते जेवण खातो त्याला आपल्याबद्दल जाणवतात. म्हणून नेहमी आपल्या घरामध्ये प्रेम आणि एकमेकांबद्दल असं आपुलकी वगैरे ठेवायची असेल राखून, तर ह्या पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या छोट्या गोष्टींचा खूप जास्त विचार करावा लागतो आपल्याला. तर ठीक आहे. चपाती बनवत असताना ना पण थोड्या काही टिप्स आहेत, त्याच्यावर मला असं वाटत आहे की मी एक वेगळा छोटासा व्हिडिओ बनवावा, पण इथे मी एक सांगण्याचा प्रयत्न करते की जेव्हा मी चपाती बनवते तेव्हा तिला 3 पदर असतात आतमध्ये. तर मी त्रिकोणी आकाराची चपाती बनवते आणि तिला ज्यावेळेस मी भाजत असते, शेकून घेत असते, तेव्हा पण मी 1, 2 किंवा 3च वेळा तिला फिरवते आणि उलटीपालटी करते. त्याच्यानंतर मी जास्त तिला टच करत नाही, कारण खूप वेळा आपण पलटतो ना चपाती तर ती अशी कडक होऊन जाते थोड्या वेळाने, म्हणून जास्त परतायची नाही, उलटी पालटी तिला जास्त करायची नाही. अगदी 2-3 वेळा हलक्या हाताने शेकून घ्यायची आणि मग ती दिवसभर अशी मऊ राहिली जाते. तर टिफिन मी भरून देते आता. दोघांचेही टिफिन भरलेत, अद्विकचा ऑलरेडी भरून दिला आहे आणि टिफिन अद्विकला दिला आणि अद्विकला ड्रॉप करण्यासाठी आता विजू घेऊन गेले आहेत त्याला स्कूलमध्ये. तोपर्यंत मी पाठीमागे विजूंचा डब्बा बनवून ठेवला आणि त्यांचे जे ऑफिसचे कपडे वगैरे आहेत ते पण व्यवस्थित करून काढून ठेवले आहेत बाजूला. त्यांची सगळी तयारी व्यवस्थित केली आहे आणि चहा ठेवून घेतलेला इथे, म्हणजे जसे ते घरी येणार तसं मी त्यांना चहा दिल्यानंतर मग ते त्यांच्या मार्गाने जायला रिकामे होऊन जातील.
आता विजू गेल्यानंतर हे पाठीमागे जी मी कामं करते ना, त्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की रोज घरामध्ये कचरा केर कचरा काढल्यानंतर पहिल्यांदा मी लादी पुसून घेते आणि त्याच्यानंतर आपले जे पण इक्विपमेंट आहेत घरामध्ये, TV, fridge, आपला ड्रेसिंग टेबल आणि आपलं जे शू रॅक आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर ना दिवसभरामध्ये फार धूळ बसून जाते आणि मग कधीतरी ते स्वच्छ करायला गेलं ना तर खूप त्रास होतो. तर मग मी रोजच्या रोज त्याच्यावर हात फिरवून घेत असते. आणि आता सगळं काम आटोपल्यानंतर ना मी थोडीशी पुन्हा एकदा फ्रेश झाले. आपलं मन प्रसन्न असेल ना तर सगळ्या गोष्टी अगदी आपण आनंदाने करतो, तेवढाच उत्साह पण येत असतो आपल्यामध्ये.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा.
चला, सगळ्यांना आता सगळं करून दिलं, आता वेळ माझी आहे, मग स्वतःसाठी काहीतरी केलंच पाहिजे. तर मी आता बनवत आहे बीटरूटचा ज्यूस. त्याच्यामध्ये थोडीशी काकडी टाकणार आणि थोडंसं लिंबू स्क्वीज करणार. तर तुम्ही असा कोणता ज्यूस स्वतःसाठी बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे, आता ह्या वेळेमध्ये हे सगळं काम आटोपल्यानंतर नंतरचा जो 30 मिनिटाचा वेळ असतो तो मी स्वतःसाठी राखून ठेवलेला असतो आणि त्याच्यामध्ये मी आता हा ज्यूस घेणार, मला जे आवडतं पुस्तक त्यातल्या थोड्याशा काही गोष्टी वाचणार, काही आवडलेल्या गोष्टी लिहून घेणार आणि त्याच्यावर थोडासा विचार करणार आणि माझ्या फेवरेट कॉर्नरमध्ये बसणार आणि माझ्या झाडांना मस्तपैकी पाहणार. पाऊसही येत आहे बाहेर.
सकाळची ही जी छोटीशी यशस्वी सुरुवात आपण करतो ना, ती संध्याकाळपर्यंत अगदी कित्येक गोष्टी सहजपणे घडवून आणते. आपली सकाळच ठरवत असते की आपला पूर्ण दिवस कसा जाणार. जर तुमचंही सकाळचं काही खास असं आहे तर ते आजपासून अधिक सकारात्मक बनवण्याचा प्रयत्न करा, कारण बदल मोठा कधीच नसतो. तो जो होतो ना तो छोट्या छोट्या सवयींमधूनच होत असतो असं मला तरी वाटतं. तुमची आजची सकाळ कशी गेली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या अशाच छानशा ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay positive, stay grounded. Shri Swami Samarth. तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. आपण पुन्हा उद्या भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.